आमच्या नवरा बायकोची भांडणं फक्त भाजीवरून. नवरा मला म्हणायचा, तुझ्या हाताला चवच नाही, टेस्टच नाही, तू सुगरणच नाही, लगीन करूनच फसलो. बाय बाय, जीव नुसतं वैतागून गेला, याडच लागायचं राहिलं होतं. आता नवऱ्याला खुश करण्यासाठी आणि भाजीला टेस्ट आणण्यासाठी काय कराव काय कराव? अहो मग सुचलं की आईसाहेब मसाला वाघमारे फॅमिलीचा महाराष्ट्राच्या बाहेर फेमस आहे. अबो मग बदलापूरला येईन का डाऊटच आला. अशी ऑर्डर टाकली 1 किलोची, 4 दिवसातच घरी. मग काय झणझणीत खमखमीत पावभाजी बनवली, नवऱ्याच्या डब्याला दिली. नवऱ्याने कामावर जसा पाऊल टाकला तसं ऑफिसवरनं आवाज आला, ए तू आत ये र, काय आणलंय डब्याला, लई सुगंध खमखमीत वास येतो या. जसा डबा खोलला, एक घास म्हणत म्हणत साहेबांनी कडून एका डबा संपवला की चाटून पुसून खाल्ला. माझा नवरा उपाशी राहिला. घरी येऊन नवऱ्याने हा या पातेल्यावर तावा हाणला आणि मला कसा म्हणतोय, साहेबांनी समजा डबा खाल्ला. मी म्हणलं तसला लाड जमणार नाही. दुसऱ्या दिवशी डबा दिला, साहेब दारातच वाट बघत बसला होता. अरे ये ये म्हणला, लवकर डबा आण, पहाटे 4 वाजल्यापासून तुझी वाट बघतो या. नवरा म्हणला, ए माझी बायको घरात घ्यायची नाही, तसला लाड जमणार नाही. साहेब म्हणला, आतल्या हाताने 2000 देतो, पगार वाढवतो. अहो 2000 द्यायची काय गरज आहे, 700 रुपये द्या आणि आई साहेब वाघमारे फॅमिलीचा मसाला मागवा, झणझणीत खावा, झणझणीत राहा. 700 रुपयात 7000 रुपये वसूल.
खूप छान झालंय. Thank you Pandu काका आणि सोमा काका.
Thank you दादा खूप.